बंद करू. हाय फ्रेंड्स, INDIAN AHAARमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण करणार आहोत तोतापुरी कैरीपासून चुंदा बनवणार आहोत. आंब्याचे आपण खूप पदार्थ, कैरीचे खूप पदार्थ आपण उन्हाळ्यामध्ये बनवतो, त्यापैकी हा कैरीचा चुंदा आहे. ह्या अर्धा किलो कैरी आहेत, तोतापुरी कैरी आहेत, कडक आहेत ह्या सर्व. ह्या आता मी धुवून पुसून घेतल्यात आणि ह्याचा किसून मी तुम्हाला दाखवते की कशा प्रकारे आपण कैरीचा चुंदा बनवणार आहोत. त्यासाठी प्रथम आपण कैरीची सालं काढून घेणार आहोत. अशा प्रकारे सर्व कैऱ्यांची आपण वरची सालं काढून ती किसणार आहोत. अशा प्रकारे मी ह्या कैऱ्या मोठ्या खिसणीच्या मोठ्या ह्यानी खिसून घेणार आहे बाजूनी. सर्व तिन्ही कैऱ्या मी अशाच पद्धतीने मोठ्या मोठ्या खिसून घेणार आहे. फ्रेंड्स, अशा प्रकारे मी कैऱ्या खिसून घेतल्यात आणि हे आता वाटीच्या मापाने ही एक वाटी आणि ह्या जवळजवळ दोन वाट्या कैरीचा किस निघालेला आहे. हा वरती थोडासा आहे. आता याच वाटीने आपण ह्याच्या दुप्पट साखर यामध्ये मिक्स करणार आहे. पण साखरेबरोबरच आपण अजूनही काही साहित्य यामध्ये टाकणार आहोत, तेही मी तुम्हाला दाखवते. ही एक वाटी, दोन, तीन, थोडी कमी साखर टाकते. त्याचबरोबर यामध्ये मी हाफ टेबलस्पून मीठ टाकणार आहे. एक चम्मच भरून लाल तिखट, थोडं जास्त. यामध्ये फ्रेंड्स मी धनियाची पावडर टाकणार आहे हाफ टेबलस्पून. आणि हे सर्व साहित्य मी आता एकत्र करून घेते.
फ्रेंड्स, मी चुकून धने पावडर म्हणाले, धने नाही तर मी जिरे पावडर टाकलेली आहे. आणि हा जो चुंदा आहे हा आपण उपासासाठी सुद्धा वाप खाऊ शकतो उपासा उपास असताना. त्यामुळे मी ह्यामध्ये जास्त बाकीचे मसाले काही ॲड करणार नाहीये. फक्त तिखट, जिरे पावडर, चवीपुरतं मीठ एवढंच टाकणार आहे. आणि हे सर्व हलवून एकजीव करून आज दिव रात्रभर मी हे ठेवून देणार आहे झाकून आणि दुसऱ्या दिवशी उद्या ह्याला छान फडकं लावून उन्हामध्ये ठेवणार आहे. असं मी सात आठ दिवस ठेवल्यानंतर ही साखर पूर्ण उन्हात विरघळून जाईल, एकजीव होईल. त्यावेळेस मी तुम्हाला दाखवते की हे कशा प्रकारे मिश्रण तयार होतं आणि कशा प्रकारे हा चुंदा तयार होतो. त्यानंतर हा चुंदा आपण एका स्वच्छ अशा काचेच्या ह्या प्रकारच्या बाटलीमध्ये किंवा तुमच्याकडे जी हवाबंद बाटली असेल त्यामध्ये आपण ट्रान्सफर करणार आहोत. हे अशा प्रकारे सर्व हलवून घेऊन आपण ह्याच्यावर झाकण ठेवून ठेवून दे बाजूला ठेवून देणार आहोत. हाय फ्रेंड्स, हा चुंदा काल रात साखर टाकून आपण झाकून ठेवला होता. आता मी ह्या काचेच्या बरणीमध्ये हा भरून ह्याच्यावरती एक फडकं लावून बांधून उन्हामध्ये सात आठ दिवस ठेवणार आहे. तुम्ही बघू शकता ह्याची हा अशा प्रकारे साखर यात थोडी मेल्ट झाली, अजून झालेली नाही पूर्ण, अजून काही काही साखर तशीच आहे. तर हा आता असा भरून मी ह्यात असंही तुम्ही या पातेल्यावरती फडकं लावून ठेवू शकता, काहीच हरकत नाहीये. पातेल्यालाही फडकं बांधून ठेव उन्हात ठेवलं सात आठ दिवस तरी होऊ शकतं. पण आता मी बरणीतच भरून हा फडकं बांधून उन्हात ठेवणार आहे. हा आता अशा प्रकारे हा पूर्ण चुंदा मी ह्या बाटलीमध्ये ओतलेला आहे. आता आपण ह्याला ह्या फडक्याने कव्हर करून अशा प्रकारे बांधून घेणार आहे नाडीनी. आणि जोपर्यंत सात आठ दिवस आपण हे उन्हात ठेवणार आहे साखर विरघळेपर्यंत, तोपर्यंत हे फडकं असंच ठेवणार आहे. ह्याला झाकण नाही लावणार. झाकण जर लावलं याला तर त्याला पाणी सुटेल आणि पाणी सुटल्याने चुंदा आपला खराब होईल, म्हणून आपण याला अशा प्रकारे उन्हात ठेवणार आहोत.
हॅलो फ्रेंड्स, आपण सात आठ दिवस हा चुंदा उन्हामध्ये ठेवत होतो. ह्यातली बऱ्यापैकी साखर विरघळलेली आहे. अगदी थोडीच साखर शिल्लक राहिली, तीही एक दोन दिवसात विरघळून जाईल. हा अशा प्रकारे आपला चुंदा तयार झालाय. अजून एक दोन चार दिवस जरी उन्हात ठेवलं ना की राहिलेली ही साखर ॲटोमॅटिक मेल्ट होऊन जाईल. हे पाहू शकता तुम्ही, हा अशा प्रकारे आपला चुंदा तयार झालेला आहे. ही पूर्ण साखर विरघळायला अजून दोन तीन दिवस लागेल. अगदी बारीक बारीक कण राहिलेत, ते सुद्धा विरघळून जातील. हा जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स जरूर शेअर करा.